हाय, नमस्कार, स्वागत आहे परत तुमच्या एका व्हिडिओमध्ये.
काय म्हणू? शेंगा खायला या.
आणि या वल्ल्या शेंगा खायला आले लग्नाला मावशीच्या गावाला.
वांगे येत. आणखीन गिंडी गव्हात ते खा.
<laughs> गिन्नी गावात आहे का सुनता म्हणती. तर आलो होतो लग्नाला, ते बघा ते मावशीचं घर आहे. आणि इथं मावशीच्या वावरात ना वांगे आहेत, मका आहे. तर हिरव्या शेंगा खायला ठेवल्यात आम्हाला बघा. उन्हाळी भुईमुंगाच्या शेंगा, वल्ल्या शेंगा खायला या. आणि आलो आम्ही बहिणी बहिणी वांगे तोडायला. याच्यात मिरच्या आहेत, वांगे आहेत. पण चला म्हणलं निघावा, पण आज काय येणं होते का नाही काय माहिती. हे वांग्यात झाडं आहेत, थोडेसे वांग्यात झाडं आपले खायपुरते खायपुरते. शेवग्या शेंगा आहेत, त्या शेवग्या शेंगा काही काढल्या आणि आलोय. तर या शेंगा खायला कोणाकोणाला आवडतात हिरव्या शेंगा, नक्की खायला या. आता आज यायचं होतं, पण आता आज काय होते काय माहिती, नाही येणं होतं असं मला वाटतंय. नंतर बघा सुनताने आमच्या वांगे तोडले, तुम्हाला दाखवते बघा.
माझ्या कपाळाला नाही टिकली नाही वांगे.
<laughs> माझ्या कपाळाला नाही टिकली नाही काय नाही म्हणते. हे बघा, ही माझी बहीण आहे. आणि बघा वांगे मस्त कवळे कवळे आणि शेंगा, शेंगा म्हणजे शेंगा आता गावरान शेंगा. तर बघा कवळे कवळे वांगे आता तोडायचे हे झाडाचे. इथं काही आहेत, तिकडं काही आहेत. आणि हे हिरव्या मिरच्या आपलं असं एक हे लावलेलं आहे. आणि हे गवत खायच्या याला गुराला. तर इथं काही झाडं आहेत, आंब्याचं झाड बघा तिथं आंबालाही आलाय. आणि तिथं घर. तर आलो होतो आम्ही, म्हणलं चला तोडून न्या. झाल्या का वांगे तोडायचे?
चला झालं
झाले झाले वांगे तोडायचे. मिरच्या पिकल्यातच लय आहे ना.
हा ना.
हो कायला उरपाट्या मिरच्या बघ ना, किती उरपाट्या मिरच्या. तुम्ही उरपाट्या मिरच्या पाहिल्या का कवा? हायत बाई सुनता मिरच्या. हो का बघ, ह्या बघ लय मिरच्या आहेत. हो क्या, थांब तोडू आपण. तर या हिरव्या मिरच्या तोडायला थोड्याशा आपल्या गावाकडून आता न्यायच्या. तर बघा ह्या उरफाटी मिरची असती अशी, ही लय म्हणजे तिखट असते उरफाटी मिरची तिखट. लाल पण न्यायच्यात उलशाक मला ह्याला कशाला लाल चटणी करायला.
हा बाई बघ ती बाबा.
नाही नाही. तर असं चाललंय. आणि असं ऊन पडलंय गावाकडं, ऊन एक लय पडतंय बाबा, त्या उन्हाचा नादच नाही. असलं ऊन पडतंय खतरनाक.
मी म्हणली का बाई?
लग्न झालं, कालचं लग्न होतं, रात्री आलो 2:30 वाजता. आणि तिथून आल्यावर नंतर स्वयंपाक. बघा झेंडूचं फुल किती छान आहे ना, मस्त. गावाकडं कुठं काय असतं, कुठं काय. आणि इथं हे घर आहे मावशीचं. तर इथं मंडप दिलेला, आज हळदीचा कार्यक्रम आहे. आलोय आम्ही बहिणी बहिणी इकडं, म्हणलं चला. आणि मस्त बघा सगळीकडून झाडी, असं मस्त मळा आहे, छान वाटतंय असं.
अजून काही कापसं निघले नाही तर शेतातले पण लई जळ्या तुटतात, अशा जळ्या तुटतात. ते एवढ्या तिथल्या घ्यायच्या शेंगा खायला खावा म्हणलं थोड्याशा. आणि चांगलं आज उपवास गुरुवार, तर यावं शेंगा खायला. तिथं दोन वाफे आहेत शेंगाचे, त्यांनी पहिल्या काही तोडल्या वाटतं. हां, गेल्या वर्षी ऊस होता ह्याच्यात. आणि आता हे आणि इथं बारीक बारीक मका टाकलेली आहे. आणि इथं हे घर शेजाऱ्याचं त्यांचं. असे रानात आमच्याकडे जास्त रानातच राहते, कारण जशी सोय लागल तशी, जशी सोय लागल तशी गावात म्हणजे ह्याची गुराढोराची बाजारले तेवढ्याच त्या मिरच्या सुनता आणि हिरवी मका बाकी छान वाटते ना. खरंच गावाकडे एवढं करमत एवढं करमत ना, पण राहायला टाईम भेटत नाही. अर्धे तिकडं अर्धे इकडं म्हणलं की नाही राहणं होत, असं होतंय. मस्त बघा आता लय आंबे आले का.